हा एक पॅटर्न छान आहे, सिल्क मध्ये सिवलेस पॅटर्न आहे,
हा एक पॅटर्न छान आहे, बघू शकता. सिवलेस पॅटर्न मध्ये, सिल्क कपड्यामध्ये आहे ना.
स्लीव आहे आतमध्ये. हो,
हा ड्रेस सुद्धा छान आहे, कॉटन. पूर्ण ड्रेसला असं वर्क येणार आहे. हा पण सिल्क मध्ये बघू शकता, हँडवर्क आहे नेकला, सिल्क मध्ये येणार आहे. अच्छा, कॅप्सूल कॉटन मध्ये हा ड्रेस आहे, बघू शकतात. वी नेक आहे, नेकला असं वर्क येणार आहे
चार कलर आहे त्यामध्ये,
आणि फुल घेर येणार आहे, बघू शकतात. वन पीसला खूप मोठाच्या मोठा घेर येणार आहे.
फुल घेर आणि आतमध्ये अस्तर पण आहे.
मध्ये अस्तर सुद्धा येणार आहे, मध्ये अस्तर येणार आहे.
हा सोळाशे रुपयाचा आहे.
हा सोळाशेच्या रेंज मध्ये ड्रेस आहे. नेकला पूर्ण असं वर्क असणार आहे असं, तसंच हँडला सुद्धा असं वाव, खूप छान असं वर्क येणार आहे, पाहू शकतात. नमस्कार मंडळी, नमस्ते स्वामी समर्थ. आज मी Vanshika collection N X या शॉपमध्ये आलेली आहे. पार्टीवेअर रेडीमेड ड्रेसेसचा आजच्या व्हिडिओमध्ये आपण छान छान असं कलेक्शन पाहणार आहोत. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी मी तुम्हाला इथलं लोकेशन सांगते. नक्षत्र मॉलकडून सिग्नल क्रॉस करून सरळ आल्यानंतर रानडे रोडला वामन हरी पेठेच्या अपोजिट साईडला शिल्पा म्हणून शॉप आहे, त्याच्या साईडला Vanshika collection N X हे शॉप आहे.
समोर
त्या शॉपमध्ये तर आपण रेडीमेड ड्रेसेसचं कलेक्शन पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया.
हे पण ड्रेस मध्ये
रेडीमेड ड्रेस आहे, बघू शकता. पूर्ण ड्रेसला असं वर्क येणार आहे. ही त्याची पॅन्ट येणार आहे, शायनिंग मध्ये याचा कपडा येणार ड्रेसचा, त्याची पॅन्ट येणार आहे.
शायनिंग येणार,
आणि हा दुपट्टा आहे, फुल वर्क मध्ये दुपट्टा येणार आहे.
फुल दुपट्टा आहे वर्क वाला.
दुपट्ट्याला बघू शकतात पूर्ण असं फुल वर्क येणार आहे. काय रेंज मध्ये आहे?
हे दोन हजार पर्यंत येईल.
दोन हजारच्या रेंज मध्ये पार्टीवेअर असं कलेक्शन असणार आहे ड्रेसचं.
पार्टीवेअर सिल्क मध्ये आहे. दुसरा असा एक पॅटर्न आहे सिल्क मध्ये, विचित्र सिल्क मध्ये
अच्छा, विचित्र सिल्क मध्ये आहे हा पॅटर्न, बघू शकतात. फुल भरलेला आहे, लग्नाला किंवा कुठल्या फंक्शनला घालण्यासाठी छान असं ड्रेस असणार आहे.
ड्रेस येणार, फुल पॅन्ट पण येईल त्याच मॅचिंगचे, खाली बॉर्डर येणार
अच्छा, ही पॅन्ट येणार आहे
आणि दुपट्टा पण फुल भरलेला येणार
आणि हा दुपट्टा येणार आहे, पूर्ण असा भरलेला येणार आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये दुपट्टा आपल्याला मिळणार आहे याच्यावर.
कॉन्ट्रास्ट मध्ये.
हा काय रेंज मध्ये आहे?
हे अठराशे पर्यंत येईल,
अठराशे. आणि सांगितलेली प्राइस फिक्स आहे की कमी होईल?
फिक्स आहे, फिक्स आहे.
फिक्स आहे ना. अठराशेच्या रेंज मध्ये हा ड्रेस येणार आहे.
एक ड्रेस आहे विचित्र सिल्क मध्येच, कॉन्ट्रास्ट दुपट्टा.
विचित्र सिल्कचा कपडा येणार आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये दुपट्टा येणार आहे. आणि हा सुद्धा फुल भरलेला ड्रेस आहे.
हो,
ही त्याची पॅन्ट येणार आहे आणि हा कॉन्ट्रास्टमध्ये कॉन्ट्रास्टमध्ये हा दुपट्टा येणार आहे.
पॅन्ट, दुपट्टा पण फुल दुपट्टा आहे, फुल वर्क भरलेला आहे.
दुपट्टा फुल वर्क भरलेला येणार आहे. हा सुद्धा त्याच रेंजमध्ये.
हा पण अठराशे रुपयाला आहे.
ड्रेसला अस्तर येणार आहे.
अस्तर येणार सर्वांना, वर्क येणार, हँडवर्क येणार, काय काही ना
ओके, हा व्ही नेकमध्ये आहे, बघू शकतात. जवळून पाहिलं तर तुम्ही हँडवर्क केलेलं आहे नेकला, नेकला हँडवर्क येणार आहे.
हँडवर्क केलेलं आहे.
आणि ह्या प्रकारे अशी कुर्ती येणार आहे.
खाली पण वर्क येणार आहे.
कुर्तीला असं फ्लॉवरची डिझाईन आहे आणि त्याला सुद्धा असं हँडवर्क येणार आहे.
पॅन्ट येणार आहे, स्ट्रेट पॅन्ट,
ही त्याची स्ट्रेट पॅन्ट येणार आहे
फुल दुपट्टा आहे प्रिंटेड.
आणि प्रिंटेडमध्ये अडीच मीटरमध्ये दुपट्टा येणार आहे. दुपट्टा हा काय रेंजमध्ये आहे?
हे सोळाशे रुपयाला.
सोळाशे रुपयाची.
यामध्ये अजून असे भरपूर व्हरायटी येणार, प्रिंट वेगवेगळे येत राहणार.
अच्छा, हे सुद्धा छान वाटते, बघू शकतात. वी नेकमध्येच आहे, प्रिंट वेगळी आहे.
पॅन्ट आहे
ही त्याची पॅन्ट आहे
आणि कॉन्ट्रा सिफॉन दुपट्टा येणार आहे,
आणि शिफॉनमध्ये दुपट्टा आहे. एकदम सिंपल आणि सोबर असा ड्रेस असणार आहे हा, बघू शकता.
सिफॉनचा दुपट्टा येणार.
सिम शिफॉनमध्ये दुपट्टा येणार आहे. कोणाला जर सिंपल सोबर असा ड्रेस हवा असेल तर हा नक्कीच तुम्ही खरेदी करू शकता.
याची पण आपण आहे सिल्कमध्ये.
हा आपण सिल्कमध्ये बघू शकतात, हँडवर्क आहे नेकला, सिल्कमध्ये येणार आहे.
हे पॅन्ट येणार मॅचिंग आणि इलास्टिक आहे, हाफ इलास्टिक पण येतील आणि फुल दुपट्टा येणार आहे, डिजिटल दुपट्टा.
पॅन्ट येणार आहे आणि पॅन्टला इलेस्टिक येणार आहे अशी. अच्छा, डिजिटल डिजिटल प्रिंटमध्ये हा दुपट्टा येणार आहे.
दुपट्टा
काय रेंजमध्ये हा?
सोळाशे रुपये.
हा सुद्धा सोळाशेच्याच रेंजमध्ये मिळणार आहे. आणि याच्यामध्ये सायझेस कुठले मिळणार आपल्याला?
यामध्ये एम पासून ते डबल एक्सेल पर्यंत मिळेल.
मीडियम पासून डबल एक्सेल पर्यंत ह्याच्यामध्ये सायझेस मिळणार.
Double X L,
बिग साईज सुद्धा आहे का?
three X L आहे एक्स्ट्रा साईज.
थ्री एक्सेल पण आहे. हा ड्रेस सुद्धा छान आहे. कॉटन मध्ये आहे ना?
ही कॉटन नाही, फ्लॅक्स आहे, सिल्कमध्येच आहे.
सिल्क मध्येच आहे का?
हम्म सिल्कमध्येच आहे.
ओके, खूप सुंदर असा ड्रेस आहे, बघू शकतात.
चौदाशे रुपयाला
चौदाशेच्या रेंजमध्ये कपडा क्वालिटी सुद्धा छान आहे. छान असा ड्रेस येणार आहे. हा त्याचा बॉटम येणार आहे, बघू शकतात.
फुल दुपट्टा.
आणि हा दुपट्टा येणार आहे.
फुल असा दुपट्टा येणार आहे.
आपण तोच कपडा आहे, डिझाईन दुसरी, प्रिंटेड.
अच्छा, कपडा सेम आहे, फक्त डिझाईन वेगळी आहे.
त्याला कॉन्ट्रास्ट पॅन्ट टाक, पॅन्ट कॉन्ट्रास्ट येणार,
पॅन्ट कॉन्ट्रास्ट येणार आहे.
मॅचिंग फुल दुपट्टा.
अच्छा, म्हणजे आणि हा दुपट्टा येणार आहे.
कपडा पण छान येणार आहे.
आणि कपडा क्वालिटी खूप छान अशी आहे. चौदाशेलाच आहे का?
हँडवर्क. हे पण चौदाशे रुपये.
चौदाशेच्या रेंजच्या मानाने खूप छान असा ड्रेस असणार आहे.
सिल्कमध्ये
सिल्क कपड्यामध्ये येणार आहे.
शायनिंग येणार, फॉलिंग पण येणार यांना आतमध्ये पूर्ण.
ओके, फॉलिंग पण येणार आहे.
फंक्शन यूजला प्लाझो पॅन्ट
फंक्शनसाठी पार्टीवेअर असा ड्रेस आहे, बघू शकता.
असे पण ड्रेस येणार.
प्लाझो पॅन्ट येणार आहे खाली आणि फुल असं भरलेलं वर्क केलेलं असणार आहे, बघू शकतात.
खाली प्लाझो पॅन्ट येणार किंवा पॅन्टची साईज पण फ्री येणार. हा इलास्टिक येणार,
अच्छा,
प्लाझो पॅन्ट येणार, गरारा पॅटर्न
गरारा पॅटर्न मध्ये प्लाझो पॅन्ट येणार आहे, बघू शकतात. आणि हा दुपट्टा येणार आहे. हा दुपट्टा येणार आहे. दुपट्ट्याला सुद्धा असं बॉर्डर येणार आहे.
बॉर्डर येणार. मध्ये हजार रुपयाचे येणार.
अच्छा,
हे पण दाखव.
प्युअर कॉटन मध्ये.
हा, हे कॅप्सूल कॉटन आहे.
अच्छा, कॅप्सूल कॉटन मध्ये हा ड्रेस आहे, बघू शकतात. वी नेक आहे, नेकला असं वर्क येणार आहे.
चार कलर आहे त्यामध्ये. हे पॅन्ट येणार
ऑफिस वेअर साठी खूप छान असं आहे,
ऑफिस पूर्ण सेट.
छान असं सेट. अच्छा, कॉटन मध्ये दुपट्टा येणार आहे. शकतात. छान छान असे कलर्स याच्यामध्ये मिळणार आहेत.
गोल्डन कलर आहे, ब्ल्यू कलर आहे,
वा, सुंदर सुंदर असे कलर्स आहेत त्याच्यामध्ये.
चार कलरचे चार
चार कलर्स त्याच्यामध्ये मिळणार आहेत.
साडी कपडा येणार आहे.
अच्छा, साडीच्या कपड्याचा ड्रेस आहे, बघू शकतात. नेकला असं वर्क येणार आहे, हँडवर्क. छान असं व्हाईट मध्ये गोल्डन जरीचं जरी बॉर्डरचं काम केलेलं आहे ड्रेसवर.
गोल्डन जरी बॉर्डर आहे.
ही त्याची पॅन्ट येणार आहे
त्याच कपड्यामध्ये पॅन्ट येणार आणि पूर्ण दुपट्टा येणार.
आणि हा दुपट्टा येणार आहे. दुपट्ट्याला सुद्धा जरीचं असं काम केलेलं आहे, बघू शकतात. पूर्ण दुपट्ट्याला असं जरीचं काम केलेलं येणार आहे. आणि काय रेंजमध्ये आहे?
हा
अच्छा, बावीसशेच्या रेंजमध्ये हा ड्रेस येणार आहे. हा सुद्धा एक ड्रेस आहे, बघू शकतात.
त्याच रेंजमध्ये सिल्कमध्ये
त्याच रेंजमध्ये, बावीसशेच्याच रेंजमध्ये आहे.
फुल दुपट्टा येणार आहे
फुल दुपट्टा येणार आहे ह्याचा.
मॅचिंग वाईज.
जकार्ड जकार्ड कॉटनमध्ये येणार आहे.
जकार्ड कॉटन.
त्याच कलरमध्ये पॅन्ट येणार आहे. पॅन्टला अशी इलॅस्टिक येणार आहे. स्ट्रेट पॅन्ट येणार आहे.
इलास्टिक येणार, म्यानी येणार.
अच्छा, मॅनी असं असली तर बसायला वगैरे काही प्रॉब्लेम होत नाही.
साईज मोठे येणार आहे, फ्री साईज येणार.
अच्छा, फ्री साईजमध्ये येणार आहे.
हे एल साईज आहे. हा सोळाशे रुपयाचा आहे.
हा सोळाशेच्या रेंजमध्ये ड्रेस आहे. नेकला पूर्ण असं वर्क असणार आहे आणि मसलिन कपडा येणार आहे ड्रेसचा, विथ अस्तर येणार आहे, पाहू शकतात.
मसलिन सिल्क आहे. अस्तर येणार त्याला,
ही त्याची पॅन्ट येणार आहे आणि हा अडीच मीटरमध्ये फुल दुपट्टा येणार आहे.
फुल पॅन्ट येणार आहे.
मसलिन कपड्यामध्येच दुपट्टा येणार आहे. काय रेंजमध्ये हा?
हे सोळाशे रुपये
सोळाशेच्या रेंजमध्ये इतका छान असा ड्रेस येणार आहे, बघू शकतात.
पण आहे. साडी बॉर्डर मध्ये
असे वन पीस पण ह्यांच्याकडे मिळणार आहेत, बघू शकतात. साडीचे येथे कॉटनमध्ये येणार आहे ना,
साडीचे प्युअर, हा खणाच्या साडीचे
खणाच्या साडीचे येणार आहेत हे वन पीस. घेर येणार आहे, बघू शकतात. वन पीसला खूप मोठाच्या मोठा घेर येणार आहे.
फुल घेर आणि आतमध्ये अस्तर पण आहे.
मध्ये अस्तर सुद्धा येणार आहे, मध्ये अस्तर येणार आहे. आणि काय रेंजमध्ये आहे?
फुल हा अठराशे पर्यंत येईल.
अठराशेच्या रेंजमध्ये. आणि असं मागे बेल्ट सुद्धा येणार आहे,
बेल्ट आहे, बेल्ट आहे आणि साईडला नॉट आहे.
ऍडजस्टमेंटसाठी बेल्ट सुद्धा येणार आहे आणि साईडला not सुद्धा येणार आहे.
not
अठराशेच्या अठराशे ना अठराशेच्या रेंजमध्ये इतका छान असं आपल्याला वन पीस मिळणार आहे.
अठराशे रुपये.
खणाच्या साडीचा असणार आहे.
ट्रेडिशनल थोडा.
आणि ट्रेडिशनल कोणाला लुक करायचं असेल तर हा वन पीस वेअर करू शकतात.
हा पण एक ड्रेस आहे.
हा व्हाईटमध्ये एक ड्रेस आहे, बघू शकतात. पूर्ण सिक्वेन्स वर्क येणार आहे कुर्तीला असं, तसंच हँडला सुद्धा असं वाव खूप छान असं वर्क येणार आहे, पाहू शकतात.
आणि हा पण
विथ अस्तर येणार आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्ल्यू कलरमध्ये पॅन्ट येणार आहे ही.
त्याला कॉन्ट्रास्ट पॅन्ट येणार, पॅन्ट स्ट्रेचेबल कपड्यामध्ये आणि कॉटन दुपट्टा येणार
अच्छा, स्ट्रेचेबल कपड्यामध्ये पॅन्ट येणार आहे. कॉटनमध्ये हा दुपट्टा येणार आहे. दुपट्ट्याला सुद्धा सिक्वेन्स वर्क केलेला आहे आणि बॉर्डरला असं जरी वर्क येणार आहे.
आणि बॉर्डर आहे.
काय रेंजमध्ये हा?
सोळाशे रुपये.
सोळाशेच्या रेंजमध्ये इतका सुंदर व्हाईटमध्ये ड्रेस मिळणार आहे. वेअर केल्यानंतर खूप छान असं लुक होणार आहे.
दोन कलर येईल, येल्लो कलर एक येणार,
अच्छा, ह्याच्यामध्ये अजून एक कलर येतो, येलो कलर.
येल्लो कलर. हा एक पॅटर्न छान आहे, सिल्क मध्ये सिवलेस पॅटर्न आहे.
हा एक पॅटर्न छान आहे, बघू शकता. सिवलेस पॅटर्न मध्ये, सिल्क कपड्यामध्ये आहे ना.
स्लीव आहे आतमध्ये, हो सिल्क मध्ये, ओरिजिनल सिल्क.
ओके, छान अशी प्रिंट येणार आहे.
आणि प्लेन पॅन्ट येणार त्याला,
प्लेनमध्ये अशी पॅन्ट येणार आहे आणि सिफॉनमध्ये दुपट्टा येणार आहे.
शिफॉन दुपट्टा येणार रुपयाला.
चौदाशेच्या रेंजमध्ये हा सिल्क कपड्यामध्ये आपल्याला ड्रेस मिळणार आहे.
शिफॉन दुपट्टा आहे. पॅन्ट शर्ट पण येतील, वेगवेगळे प्रिंट, वेगवेगळे डिझाईन.
अच्छा, ओके.
पॅन्ट आणि टॉप.
पॅन्ट आणि टॉपमध्ये
हा, याची रेंज येणार तुम्हाला नऊशे रुपये.
नऊशे रुपयाच्या रेंजमध्ये सिल्कमध्ये आहे.
सिल्कमध्ये
असं वर्क येणार आहे, वीनेक येणार आहे आणि हँडला सुद्धा असं वर्क येणार आहे.
वर्क येणार आहे.
पाहू शकतात, खूप छान असा कलर आहे. व्हिडिओमध्ये दिसतो त्यापेक्षा रिअलमध्ये खूप छान असा गोल्डन कलर आहे.
गोल्डन कलर आहे.
वेअर केल्यानंतर खूप सुंदर असं लुक येणार आहे. ही त्याची पॅन्ट येणार आहे.
पॅन्ट येणार, पॅन्टला पॉकेट येणार.
पॅन्टला पॉकेट येणार आहे, दोन्ही साईडला येणार आहे.
एक साईड, वन साईडला पॉकेट आहे.
अच्छा, वन साईडला पॅन्टला पॉकेट येणार आहे. आठशे रुपये ना, नऊशे रुपयाच्या रेंजमध्ये खूप सुंदर असं कॉटती पॅन्टचा हा सेट येणार आहे.
हे नऊशे रुपये आहे सेट.
खूप छान असं कुर्ती सेट असणार आहे हा. हा एक ड्रेस आहे, असं हँडवर्क येणार आहे कुर्तीला. शायनिंगचा असा कपडा येणार आहे, सिल्कमध्ये येणार आहे, हँडवर्क पूर्ण येणार आहे.
सिल्कमध्ये हँडवर्क आहे. पॅन्ट येणार
ही त्याची पॅन्ट येणार आहे
आणि हे पूर्ण पैठणी टाईप दुपट्टा येणार.
आणि अच्छा, पैठणीच्या टाईपमध्ये हा दुपट्टा येणार आहे, जरीवर्क येणार आहे फुल दुपट्ट्याला. काय रेंजमध्ये?
प्राइस आहे एकवीसशे रुपयाला.
एकवीसशे रुपयाला मिळणार आहे हा, एकवीसशेच्या रेंजमध्ये असणार आहे.
फॅन्सी हेवी मटेरियल येणार,
मटेरियल हेवीमध्ये येणार आहे
हेवी चंदेरी.
आणि कपडा क्वालिटी खूप छान अशी असणार आहे मंडळी.
मसलिन कॉटन, मसलिनमध्ये कॉट सेट आहे.
मसलिनमध्ये मसलिनमध्ये
मसलिनमध्ये कॉट सेट,
मसलिनमध्ये हा कॉर्ड सेट आहे, पाहू शकतात.
साईडला पॉकेट येणार.
साईडला असे दोन्ही साईडला पॉकेट आहे, दोन्ही साईडला असं पॉकेट आहे, असं वर्क केलेलं आहे दोन्ही साईडला.
दोन हो, दोन्ही साईडला पॉकेट आहे. फॉलिंग येणार,
नेकला सुद्धा असं वर्क येणार आहे.
ॲपल कट येणार
ॲपल कट ॲपल कट येणार आहे आणि अफगाणी पॅन्ट अशी येणार आहे, बलून पॅन्ट येणार आहे.
आणि अफगाणी पॅन्ट येणार याची, बलून पॅन्ट, फुल प्लेट्स येणार खालीपर्यंत.
अच्छा, असे प्लेट्स येणार आहेत खालपर्यंत. काय रेंजमध्ये आहे?
हे येणार बाराशे रुपयाचे.
बाराशेच्या रेंजमध्ये हा आपल्याला कॉर्डसेट मिळणार आहे.
यामध्ये कलर, प्रिंट, चार्ट वेगवेगळे येणार यामध्ये.
अच्छा
अफगाणी पॅन्टमध्ये हा प्लेनमध्ये पण आहे.
अच्छा, हा अफगाणी पॅन्टमध्येच आहे आणि प्लेनमध्ये आहे फक्त.
हो, प्लेनमध्ये आहे. रेंज नऊशे रुपयाला.
अच्छा, छान असं वर्क केलेलं आहे, बघू शकतो.
नऊशे रुपयाच्या रेंजमध्ये हा कॉडसेट आहे. खूप सुंदर असं आहे आणि ही त्याची पॅन्ट येणार आहे, अफगाणी पॅन्ट येणार आहे.
पासून तर डबल एक्सेल.
मीडियमपासून डबल एक्सेल पर्यंत ह्याच्यामध्ये सायझेस मिळणार आहे आणि हे छान छान असे कलर्स इथे अवेलेबल आहेत, पाहू शकतात. असे कलर्स इथे आपल्याला मिळणार आहेत
चार कलर
आणि क्वालिटी छान असणार आहे कॉडसेटची. म्हणजे आपल्याला कुठे बाहेर वगैरे जायचं असेल, फिर फिरण्यासाठी वगैरे कुठे जायचं असेल तर तुम्ही कॉडसेट घालायचं असेल तो सुद्धा तुम्ही घालू शकतात. अशा प्रिंटेडमध्ये सुद्धा कॉडसेट येणार आहे, बघू शकतात. छान अशी प्रिंट आहे,
प्रिंट येणार, साईड पॉकेट येणार
साईडला असं पॉकेट येणार आहे.
आणि पाठी बंद येणार, नॉट.
काय रेंजमध्ये हा?
ही आठशे रुपयाचे आहे.
आठशे. तर हा आपण वन पीस सुद्धा वापरू शकतो ना?
यूज वन पीस पण वापरू शकता,
हो, टू इन वन आहे किंवा कॉडसेट सुद्धा. ही त्याची पॅन्ट आहे, असं two in one co-ord set आपल्याला इथे मिळणार आहे.
कॉट सेट पण वापरू शकता.
अच्छा, प्रिंट वेगवेगळे.
प्रिंट सतत बदली होत राहतात, दोन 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 कलर येणार यामध्ये आणि सर्व प्रिंट नवीन आणि फ्रेश फ्रेश पीस येणार, चांगले येणार.
ओके, हो.